आताची मोठी बातमी वर्ध्यातून येत आहे. वर्ध्याच्या आर्वी विधानसभेतून प्रिया शिंदे काँग्रेसकडून इच्छुक. आर्वी विधानसभेतून निवडणूक लढणार प्रिया शिंदेंचा आर्वी विधानसभेवर दावा. आर्वीच्या घराणेशाहीला प्रिया शिंदे विरोध. दोन्ही आमदारांच्या काळात विकास थांबला. काँग्रेस नेत्या प्रिया शिंदेंचा आजी माजी आमदारांवर आरोप. नेत्यांच्या नातेवाईकांना उमेदवारी न मिळता आर्वीत सर्वसाधारण कार्यकर्त्याला उमेदवारी मिळावी, काँग्रेस नेत्या प्रिया शिंदेची मागणी. आताची महत्त्वाची बातमी आपण बघतोय वर्ध्यातून. वर्ध्याच्या आर्वी विधानसभेतून प्रिया शिंदे काँग्रेसकडून इच्छुक. आर्वी विधानसभेतून निवडणूक लढणार प्रिया शिंदेंचा आर्वी विधानसभेवर दावा. आर्वीच्या घराणेशाहीला प्रिया शिंदे विरोध. दोन्ही आमदारांच्या काळात विकास थांबला. काँग्रेस नेत्या प्रिया शिंदेंचा आजी माजी आमदारांवर आरोप.
आम्ही काँग्रेसची उमेदवारी मागितलेली आहे आणि काँग्रेस पक्षाने जर मला तिकीट दिलं तर मी नक्कीच या विधानसभेला, येणाऱ्या विधानसभेला काँग्रेसची उमेदवार म्हणून इलेक्शन लढायला इच्छुक आहे. पहा, कुठे ना कुठेही आपल्यासाठी अत्यंत म्हणजे पहा, मी बोलते, बाकीचे लोक बोलायची हिंमत करत नाही. मी काँग्रेसमध्ये पण काम केलं, जास्त मी काँग्रेस विचाराचे, काँग्रेसमध्येच काम केलं. पण नंतर काही वर्षामध्ये मला आर्वी विधानसभेमध्ये जो त्रास झाला त्याच्यामुळे मी बीजेपीमध्ये गेली होती. मी तिथे पाहिलं, कोणी कितीही म्हणो, शेवटी घराणेशाही ही चालतेच, याच्यामध्ये नो डाऊट. माझं असं म्हणणं आहे, बाकीचं क्षेत्र ठीक आहे की आपण म्हणतो वकिलाचा मुलगा वकील होतो, पण वकिलाचा मुलगा तेव्हा वकील होतो ज्या वेळेला तो अभ्यास करतो आणि तो एक्झाम पास होतो तर तो वकील होतो. त्याच्यानंतर त्यांनी किती चांगलं वकील व्हावं ते त्याच्या हातात डिपेंड असतं. सेम डॉक्टर सोबत, बाकीच्या क्षेत्रासोबत. पण मला असं वाटतं राजकारण एक असं क्षेत्र आहे की ज्याच्यामुळे लाखो करोडो लोक तुमच्यावर अवलंबून असतात, तुमच्या निर्णयावर अवलंबून असतात, त्या भागाचा विकास तुमच्यावरती अवलंबून असतो. त्यामुळे मला असं वाटतं की कोणीतरी वडील किंवा नवरा किंवा भाऊ आमदार आहे किंवा खासदार आहे म्हणून त्याच्या फॅमिलीतलं कोणाला तरी द्यावं, मग त्याच्यामध्ये ते गट्स असो किंवा नसो, पण कार्यकर्त्यांची एक मानसिकता असते की नवीन कोणी नेता तयार होण्यापेक्षा ज्याला आपण नेता मानतो त्याच्याच घरच्याला आपण फॉलो करायचं. आणि म्हणून ती संधी कधी कधी ते गुण, ती कॅपॅसिटी नसताना एखाद्या व्यक्तीला मिळते आणि ते पुढे चालून त्या मतदारसंघाच्या विकासासाठी अत्यंत धोक्याचं राहतं. त्याचं एकमेव उदाहरण म्हणजे आर्वी मतदारसंघ आहे की गेल्या इतके वर्षापासून तिथे आर्वीचा काही विकास नाही. मला आधी हा प्रश्न विचारायच्या पहिले स्वतःहूनच सांगितलं की आर्वीमध्ये एक अशा प्रकारची चर्चा केली गेली आहे की ही सीट बा आधीच सुटलेली आहे राष्ट्रवादीला. पण मला असं वाटतं की जेवढी मला माहिती आहे, तेवढी नेत्यांकडनं आपल्याला की अजूनपर्यंत कोणत्याही प्रकारच्या वाटाघाटी विधानसभेसाठी झालेल्या नाहीये, अजून ती सुरुवात पण झालेली नाहीये. आणि आत्ताच 2-4 दिवसा अगोदर वर्धेला जी पक्षाची आढावा बैठक झाली, जिथे अपेक्षित उमेदवार सगळे आलेले होते, ज्यांना ज्यांना तिकीट मागितली आहे त्या उमेदवारांचे, तर त्यावेळेला सुद्धा भाषणांमध्ये हेच सांगितलं गेलं की आपल्यामधला नेता म्हणजे खासदार बनून गेला, पण तो तुतारीच्या चिन्हावरती गेला. हाच जर काँग्रेसच्या चिन्हावर गेला असता तर काँग्रेसला जास्त आनंद झाला असता. त्याच्यामुळे आता कुणाची मानसिकता नाहीये की एक खासदारकीची सीट गेल्यावरती, म्हणजे एक नेताही गेला आणि एक खासदारकीची सीट गेली तर आता पुन्हा कोणती विधानसभा इतक्या सहजासहजी तुतारीला द्यावी हे मला वाटत नाही की शक्य आहे.
आणि समजा यदा कदाचित गेली तुतारीला तर माझी अशी इच्छा राहील की ज्यांनी खरोखर राष्ट्रवादी पक्षामध्ये अनेक वर्षापासून काम केलं आहे त्यांनी तो पक्ष तिथे आर्वीत तसं पाहिला तर नसताना जे काही लोक तिथे काम करत असतील, मोजके लोक, त्यांच्यामधून कोणाला तरी ती उमेदवारी दिली पाहिजे, ना की घराणेशाही पुढे कंटिन्यू केली पाहिजे. नाही, मला तर त्या ठरावाबद्दल नेमकं माहिती नाही, पण बघा कोणताही पक्ष असो फक्त दावेदारी म्हणजे असं म्हटलं जातं की महिलांना संधी दिला जाईल, पण ज्यावेळेला खरोखर कोणत्या महिलेला संधी देते तर मला वाटत नाही की तिचं कर्तृत्व पाहून तिला संधी दिल्या जाते, मग तो पक्ष कोणताही असो. मग त्यावेळेला ती कोणत्या नेत्याची बायको आहे, कोणत्या नेत्याची मुलगी आहे, कोणाची बहीण आहे, याच गोष्टीवरती फक्त उमेदवारी दिली जाते. त्याच्यामुळे फक्त महिला म्हणून नाही, मी तर तसं म्हणजे महिला रिझर्वेशनच्या काही खूप मी सपोर्टनी नाही आहे. मला असं वाटतं की जे लोक स्वतः कर्तृत्ववान आहेत ते ओपनमध्ये लढू शकतात. आम्ही ओपनमध्ये लढायची हिंमत दाखवतो, विधानसभा तर ओपनमध्येच लढल्या जाते. त्याच्यामुळे फक्त महिला म्हणून नाही, पण आज मला असं वाटतं की या मतदारसंघामध्ये अमरभाऊ काळे असो, दादारावजी केचे असो, यांनी जे काम केलंय किंवा त्यांचं जे काही म्हणजे ते फील्डमध्ये असतात, लोकांच्या संपर्कात असतात, त्याच्यानंतर मला असं वाटतं की मी एकमेव अशी उमेदवार आहे की मी या मतदारसंघामध्ये फिरली आहे, पूर्ण मतदारसंघ पिंजून काढलेला आहे, प्रत्येक गावामध्ये माझे कार्यकर्ते आहे, मी लोकांसाठी आंदोलनं केली आहे, मी रस्त्यावर उतरलेली आहे. नुसते दिखाव्याचे आंदोलन न करता त्या आंदोलनातून आउटपुट आपण जनतेला काढून दिलेलं आहे, सतत समाजकार्य करत राहिलेली आहे. असं नाही की आज विधानसभा आहे म्हणून 4 दिवसात आपण नुसतं टीव्ही समोर यायचं, बॅनर पोस्टर लावायचे, खूप पैसे झाले म्हणून खर्च करायचं, असं न करता आपण या विधानसभेत काम केलंय. आणि नेमकी कुठेतरी काँग्रेस पक्षामध्ये आज पोकळी निर्माण झाली आहे आर्वी विधानसभा क्षेत्रामध्ये. त्याच्यामुळे मला असं वाटतं की ती संधी मला मिळाली पाहिजे. मी स्वतःला त्या लायक समजते. मला असं वाटतं की माझी स्ट्रॉंग दावेदारी आहे आणि नाही मला मिळाली तर कमीत कमी खरोखर जनतेत काम करणाऱ्या आणि सर्वसाधारण कार्यकर्त्याला तिकीट मिळावी अशी माझी अपेक्षा आहे. पाहिलं तर आर्वी विधानसभा मतदारसंघाचा पाहिजे तसा विकास आज सुद्धा झालेला नाहीये. रोजगाराचा मुद्दा तर अगदी जुना, वर्षानुवर्ष आमच्या इकडचा आहे की आजपर्यंत तिथे कोणत्याही प्रकारचा रोजगार उपलब्ध झालेला नाहीये. शिक्षणाची पाहिजे तशी सोय नाही आहे, डॉक्टर्सचं पाहिजे तसं हॉस्पिटल अवेलेबल नाही आहे. आजही इन्फ्रास्ट्रक्चर वाईज पाहिलं तर आर्वीची कंडिशन जसं आम्ही आजपासून 30 वर्ष अगोदर आर्वीला बघत होतो तसंच आज सुद्धा आर्वी आहे. अनेक मुद्दे आहेत, पण आज खरं सांगायचं तर आज जी माझी लढाई आहे ती तर पहिली ही आहे की ज्याप्रमाणे लोकसभा ही काँग्रेसने आपल्या हातून सोडून तुतारीला दिली, तशी ही विधानसभा तुतारीला न जावो आणि ही सीट, कारण की wardha जिल्हा हा कायम काँग्रेसचा गड राहिलेला आहे आणि इथे फार मोठे मोठे नेते होऊन गेले, म्हणजे कमलनयन बजाज असो, संतोषराव गोडे असो, प्रभाताई राव असो, वसंतराव साठे असो, एवढे मोठे नेते ज्या जिल्ह्यातून खासदार बनून केंद्रामध्ये ज्यांनी काम केलं आहे, काही लोक मंत्री राहिले आहेत केंद्रामध्ये, असा wardha जिल्ह्याचा गड आपण सोडलेला आहे. तर आमची इच्छा आहे की ही विधानसभा काँग्रेसकडेच राहिली पाहिजे आणि कोणत्याही घराणेशाहीला पुढे न नेता इथे एका सामान्य घरातून आणि लोकांमध्ये जनतेमध्ये काम केलेल्या व्यक्तीला इथून तिकीट मिळाली पाहिजे, ही माझी अपेक्षा आहे.